पाच डिसेंबर ते सात डिसेंबर या कालावधीमध्ये सोलापुरामध्ये टकारी समाज संघ यांच्या वतीनं भव्य सोलापूर जिल्हा कुमार आणि कुमारी निवड चाचणी कबड्डी स्पर्धा शंकर भवन मंगल कार्यालय येथे आयोजित करण्यात आली आहे. या स्पर्धेमधून अकरा ते पंधरा डिसेंबर रोजी पुणे येथे होणाऱ्या राज्य अजिंक्यपद निवड चाचणी कबड्डी स्पर्धेकरिता सोलापूर जिल्ह्याचे कुमार आणि कुमारी कबड्डी संघ सहभागी होणार आहेत. या स्पर्धेमध्ये कुमारी गट पासष्ट किलो तर कुमार गटासाठी सत्तर किलो वजनाची अट आहे. सोलापुरातील विविध तालुक्यातील खेळाडूंना आयोजकांकडून मोफत राहण्याची आणि भोजनाची सोय यावेळी करण्यात आली आहे. ही स्पर्धा मॅटवर खेळवण्यात येणार असल्याची माहिती अंबादास गायकवाड यांनी पत्रकार परिषदेत दिली. तरी जास्तीत जास्त इच्छुक खेळाडूंनी सहभागी होऊन या निवड चाचणीतून कुमार आणि कुमारी संघामध्ये आपली कामगिरी दाखवण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलंय.
सोलापूर जिल्हा अ, कुमार व कुमारी क- क- कबड्डी निवड चाचणी स्पर्धा आम्ही समाजाच्या वतीने आयोजित केलेला आहे. शंकर मंगल भवन कार्यालय येथे ही स्पर्धा आम्ही आयोजित केलेली आहे. या स्पर्धेत अ, पुणे येथे होणाऱ्या डिसेंबर अकरा ते डिसेंबर दोन हजार पंधरा या दरम्यान राज्य अजिंक्यपद निवड चाचणी स्पर्धा होणार आहेत. त्या स्पर्धेकरिता सोलापूर जिल्हा अ, कुमार व कुमारी गटाचे कबड्डी संघ त्या स्पर्धेत सहभागी होणार आहेत. आम्ही समाजाच्या वतीनं तालुक्यातले जे खेळाडू, जे संघ सहभागी होतील त्यांना राहण्याचं व भोजनाचं मोफत व्यवस्था केलेलं आहे. आणि या स्पर्धेकरिता अ, सोलापूर जिल्हा कबड्डी असोसिएशनने जे अ, नियम ठेवलेले आहे, अ, मुलींचे जे कुमारी गट मुली आहेत आणि मुलं, त्यांचं जन्मतारीख हे एक एक दोन हजार पाचच्या नंतर व त्यांचं मुलींचं वजन हे पासष्ट किलो आणि मुलांचं वजन हे सत्तर किलो असं अट ठेवलेलं आहे. आणि या स्पर्धेत ज्या संघाने भाग घेणार आहेत त्यांना अ, आधार कार्ड अ, आवश्यक आहे. त्यानंतर जर आधार कार्ड नसेल तर अ, दहावी आणि बारावीला जे पास झालेले असतात त्यांचं जे रिशीट असते त्यांचं ते रिशीट दिलं तरीही चालेल, असा नियम यात केलेला आहे.
याप्रसंगी अंबादास गायकवाड यांच्यासह नागेश जाधव, बालाजी जाधव, अनिल जाधव, सुनील जाधव, विलास गायकवाड, आतिश जाधव आदींची उपस्थिती होती.